घेतलं पाहिजे. आता पी डब्ल्यू डीची समजा आता फोटो काढले तुम्ही, तुम्ही मला पाठवले, मी त्या पी डब्ल्यू डीला पाठवणार, चालतंय की. त्यांच्याच अधिकाऱ्यांनी यावं का मी मी एवढ्या लांबून कुठं इथंपर्यंत यावं? आता हायवेचं ट्रॅफिक काढता काढता आमचं नाकी नाही होते, ते काढता काढता इकडे कधी येऊ? म्हणजे एक अधिकारी आहे ट्रॅफिक लाईनच्या, तो दहा ठिकाणी नाही करू शकत. तर आपलं पण काम आहे, माझा नंबर यांच्याकडे आहे, बऱ्याच लोकांकडे असेल, आमचे अंमलदार आहेत, त्यांना सांगायचं अरे साहेब हे फोटो काढा आम्हाला पाठवून द्या. तसं पेपरात देऊन किंवा ह्याला सांगून सभा घेऊन काही होत नाही, ते वर्क झालं पाहिजे. ॲक्च्युली ते ऑन पेपर आलं पाहिजे. आणि पी डब्ल्यू करते, कारण आम्ही पत्राव्यवहारच असे करतो की बस रे बस, त्यामुळे सरळ सरळ मेन्शन करू, त्याच्यामुळे काय झालं तर मग तुम्ही रिस्पॉन्सिबल. मग ते ते कमीत कमी अपघात होणार नाही इतकं तर ते करतात. पावसाळा जाईपर्यंत तेवढं तर होईल. म्हणजे एखाद्याचा अपघात जर तुमच्या एका फोटोमुळे तो फोटो मला फॉरवर्ड केल्यामुळे जर वाचला, बघा ऑल इन वन तुम्ही तर मानता, अल्लाला मानता, भगवानला मानता, कोणाला तरी मानता, बघितलं तर कोणीच कोणाला नाही, पण एक शक्ती आहे ना ती वर्कआउट करते. कुठलीच एक शक्ती आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना मान्य मान्य आहे. देव एका दिवस माफ करतो पण कर्म माफ करत नाही, मग चांगले असू दे ना वाईट असू दे. मी काय म्हणलं, देव एखाद्या वेळेस तुम्हाला माफ करेल पण तुमचे कर्म हे तुमच्या पाठीशी सदैव असतात, म्हणजे चांगले असू दे न ते वाईट असू दे. म्हणजे तुमच्या एखाद्या कामामुळे एखाद्या जर चांगलं झालं असेल तर तुम्हाला ते असं दिसणार नाही समोरून की चांगला माझं होतंय, ते आपोआप कुठल्या तरी याच्या कधी कधी एकदा असा अनुभव येतो बघा तुम्हाला, कोणाला पण येत असेल की अचानक असं काहीतरी घडतं ना आपल्या जीवनात की आपण विचारतो यार काय एवढं चांगलं कसं घडलं, भीती वाटते आपल्याला. तर कुठल्या तरी कुठल्या तरी जन्माचं ते कर्म असतं, त्या कर्माचे त्या त्याच्यावरती विश्वास ठेवा. मी असं म्हणत नाही देवावर विश्वास ठेवा, ह्याच्यावर विश्वास ठेवा, पण चांगल्या कर्मावरती हे सगळेच विश्वास ठेवू शकतात, मी असू दे तुम्ही असू दे. त्यामुळे आम्हाला सहकार्य करा, ह्याच्यासाठी मिटिंग घ्यायला इथं आलं की तुम्ही आम्हाला सहकार्य करा.